नमस्कार मित्रांनो, तर आजचा विषय म्हणजे तुम्हाला सांगतो, सर्व भावा बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि भावा बहिणीचं नातं असं शेवटपर्यंत गोड आणि चांगलं राहावं हीच नम्र विनंती. आणि विषय तुम्हाला सांगतो, आज कोमल ही इतकी टाईट उभा राहिलेली आहे. आज रक्षाबंधन आहे, आज आज तिला पण जावं वाटतंय कुठंतरी राखी बांधायला भावाला. पण चालली नियोजन तुम्हाला सांगतो जायचं, येतो तिला सोडून. आणि विषय आज कार्तिकीने छकुनी राख्या बांधल्या मला पण. हा बघा, हा बघा, मला पण त्यांनी दोघांनी राख्या बांधल्या, दादाला राखी बांधली. आणि विषय आता होय दिदे, राख्या बांधल्या, रील सोडली आपण इंस्टावरती.
हम्म.
हे केलं नाही फक्त की व्हिडिओ बनवलं नाही, कारण की टाईमच नव्हता. आता पाऊस चालू होता, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो पावसामुळं मी घरी आलो दुपारनंच लवकर. तर विषय आता कोमल रक्षाबंधन विषय तुम्हाला
दादाला तर माहीतच नव्हतं रक्षाबंधन हाय म्हणून.
माहीतच नव्हतं होय.
ताट पुढं घेऊन गेल्यावर म्हणतात आज काय आहे, आज काय आहे.
आम्ही पाटाव बसवलं
आला का?
पाटाव बसवलं म्हणतात आज काय आज काय.
होय, माहीतच नव्हतं होय.
हम्म.
तर असून द्या. तर विषय मित्रांनो आता कोमल एक छोटंसं गाणं तुम्हाला म्हणून दावीन रक्षाबंधनचं. कसं आहे कसं नाही ते नक्कीच मला कमेंट करून सांगा, काय चुकलं तरी सांगा. आणि बरोबर का कोमल?
हां बरोबर आहे.
तर आता गाण्याला सुरुवात करते कोमल मस्तपैकी. तर चल इकडं मध्ये सर अशी
आली का मध्ये? तर बहीण भावाचं नातं, या नात्यावरती छोटंसं एक गीत आहे. तुम्हाला बघा आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि तसंच सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला आपण छोटंसं गीत गाऊया. म्हणलं का?
मला नाही येत, मला
तुला नाही येत?
येतं बर का, पण मी आता बार
मने मुक्ताबाई ज्ञानदेवाला, मने मुक्ताबाई ज्ञानदेवाला, राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला, राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला, मने मुक्ताबाई ज्ञानदेवाला, मने मुक्ताबाई ज्ञानदेवाला, राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला, राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला. रक्षण माझे तू जन्मभरी करावे, आशीर्वाद देऊनी माझ्या पाठीशी रहावे. रक्षण माझे तू जन्मभरी करावे, आशीर्वाद देऊनी माझ्या पाठीशी रहावे. असे कुठे जगी तू यावे सोबतीला, असे जगी कुठे तू यावे सोबतीला. राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला, राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला. म्हणे मुक्ताबाई ज्ञानदेवाला, म्हणे मुक्ताबाई ज्ञानदेवाला. राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला. बहीण तुझी मी रे आहे भाग्यवान, बहीण तुझी असण्याचे भेटले वरदान. बहीण तुझी असण्याचे भेटले वरदान. बहीण तुझी मी रे आहे भाग्यवान, बहीण तुझी असण्याचे भेटले वरदान. जन्मोजन्मी भाऊ तू मिळावा मजला, जन्मोजन्मी भाऊ तू मिळावा मजला. राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला, राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला. विठ्ठल पंत आपले बाबा, रुक्मिणी माता आपुली आई. भाग्य असे आपले थोर, लाभली सही पुण्याई. विठ्ठल पंत आपले बाबा, रुक्मिणी माता आपुली आई. भाग्य असे लाभले थोर, लाभली सही पुण्याई. सोनियाचा पिंपळ साक्ष देते आळंदीला, सोनियाचा पिंपळ साक्ष देते आळंदीला. राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला, राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला. निवृत्ती ज्ञानदेव सोपान, भाऊ माझे तिघे जण. निवृत्ती ज्ञानदेव सोपान, भाऊ माझे तिघे जण. क्रांती त्याची जगी महान, आनंद होई आई बाबाला.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान भाऊ माझे तिघे जण, क्रांती त्याची जगी महान, आनंद होई आई बाबाला. कन्या मी मुक्ताई सांगे मी जगाला, कन्या मी मुक्ताई सांगे या जगाला, राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला, राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला. म्हणे मुक्ताबाई ज्ञानदेवाला, म्हणे मुक्ताबाई ज्ञानदेवाला, राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला, राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला, राखी बांधते रे दादा तुझ्या मी हाताला. नमस्कार. चला, झाली का झोप तुमची?
अयो झोपलो नाही बाया, लय कंबर दुखती माझी, उठायचे नाही.
हम्म होय. हं?
मला वर्गी
वाव मित्रांनो, काय मस्त गाणं झालंय की नावच काढ नका.
मला उत्तर.
मला तर झोपच लागली होती.
हा, ऐकून ऐक.
होय म्हण, काय सांगायचं, खरंच झोप लागली होती, चेष्टा नाही करत, खरंच चेष्टा नाही करत, मला झोपच लागली होती. हां सर माग. आणि विषय आता मित्रांनो, मस्त गाणं झालंय, गाण्याचं तुम्हाला काय चुकलं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, बरोबर का? होय दीदी?
हम्म.
हा
काही चुकलं असलं तर सांगा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
हा चुकलं असेल तर काय नक्कीच सांगा कमेंट करून.
व्हिडिओला
आणि कसं आहे, आता सगळा परिवार तुम्हाला सांगतो ताईट आहे इकडे, बघितला का? ह्या बघा,
व्हिडिओला सबस्क्राईब करा.
ह्या बघा, सगळं ओके मध्ये तुम्हाला सांगतो नियोजन. आता चाललेले नटून ठटून. दीदी कुठे या? पिल्या कुठे?
हे काय हो का?
सायकल.
आता नटून ठटून तुम्हाला सांगतो जायचं नियोजन. बाहेर ये, अंधारात पडलाय.
अहो, आबाळ कसलं आलंय.
कुठे?
आबाळ कुठं आहे?
आबाळ होय, आबाळ लय आलंय.
हा.
तर असं ते मित्रांनो, चला आता तुम्हाला सांगतो निघतो.
पाय जमला का?
पाहिजे आमला त्याचा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म.
चला मित्रांनो, बाय.
बाय.